नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. आमच्या बंडखोरीमुळे तुम्ही सत्तेत आहात हे लक्षात ठेवा. आम्ही जर बंडखोरी केली नसती तर तुम्हाला सत्ता पाहायला देखील मिळाली नसती, असं म्हणत शिंदे गटाचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांनी भाजपला घरचा आहेर देत भाजप नेत्यांना खडे बोल सुनावले आहे. नेमकं मंत्री पाटील यावेळी काय बोललेत पाहूया.
हे मंगेश दादाला गिरीश भाऊला विचारा, कसे आले सत्तेत, कसे आले? अरे आमच्या पोरांना गद्दार, आमच्या आईला गद्दार, आमच्या बायकोला गद्दार, आमच्या कॉमेंट चेक करा तुम्ही त्यावेळच्या त्यावेळच्या कॉमेंट चेक करा तुम्ही. आमच्या आमच्या मनावर काय बितलं असेल. आमच्या घरचे फोन बंद होते, बायकांचे फोन बंद होते, मुलांचे फोन बंद होते. आमच्या कुटुंबावर काय बितली होती तुम्हाला माहित नाहीये. त्या परिस्थितीमध्ये आमचं काय होईल आम्हाला माहित नव्हतं. मी तर जायलाच तयार नव्हतो. हे सकाळी आले आणि अँब्युलन्स मध्ये घेऊन गेले, मला विचार पण नाही केला. मी तर नव्हतो, सोळाच्या पहिल्या यादीत पण नव्हतो. मग नंबर तेहतीस पे गया, तिन्ही पे तिन्ही. आम्ही ही सत्ता मिळवण्याकरता, हे एक विचार करण्याकरता मान्य आहे सरकार आलं, पण हे सरकार येण्यामध्ये किती त्रास सहन करावा लागला. आता कुठे खोके बंद झाले अजितदादा आले म्हणून. पन्नास खोके, काय साडी, काय टोंग, काय काय नाही ऐकलं आम्ही. भाजपवाल्यांना डायरेक्ट सत्तामध्ये घेतलं ना आम्ही. हे म्हणतात तुम्हाला आम्ही सत्तेत घेतलं, पण तुम्हाला बी आम्ही सत्तेत घेतलं. आम्ही चाळीस गाडी पलटी केली नसती तर काय झालं असतं? तुम्ही तयार होते राष्ट्रवादीवाले त्याचे, आम्हाला माहित होतं, म्हणून तुम्ही आम्ही हवामानाचा अंदाज चेक केला. हे पाच वर्ष म्हणजे तीन वेळेस शपथविधीचे वर्ष आहे. सकाळची शपथ, दुपारची शपथ, संध्याकाळची शपथ. जसं डॉक्टर सांगतो ना, सकाळी गोळ्या ह्या घ्या, दुपारी त्या घ्या आणि संध्याकाळी त्या घ्या. तशी तीन वेळेची शपथ झाली. म्हणून हे बघा, भाजपच्या कार्यकर्त्यालाही आमचं हे सांगणं आहे, आमच्या चाळीस लोकांचा या गोष्टीने तुम्ही प्रायव्हेट विचार केला पाहिजे. याचं कारण उद्या कदाचित चुकीचा निकाल लागला असता, काय झालं असतं आमचं, काय केलं असतं आम्ही, काय झालं असतं आमच्या लोकांचं? हा पूर्ण आयुष्याचं करिअर डाव लावून दिला होता आम्ही, सट्टा लावला होता पुरा. आणि त्याच्यामध्ये जर कोणी आगाऊपणा करून गद्दारी करत असेल आमच्या निवडणुकी, तुमच्या निवडणुकीमध्ये, त्याला लाथाडलं पाहिजे या विचाराचा मी कार्यकर्ता आहे.
याच्याकरता ही बैठक आहे. हा, मला वाटलं ना की चुकीचा माणूस काम करतोय तर येऊन एक पथ्य पाळलं पाहिजे की गिरीश भाऊंना सांगणे, तिथला आमदार असेल त्यांना सांगणे, तिथल्या तालुका प्रमुखांना विश्वासात येऊन सांगणे. ही जाहीर वाच्यता ह्या याच्यानंतर प्रत्येक कोणत्या कामामध्ये होता कामा नये. उन्मेष दादा, फक्त दोनशे चाळीस दिवसात तासात खासदार झाले तुम्ही, दोनशे चाळीस तास फक्त, एकशे अकरा गावात फिरले तुम्ही. अरे हमने यार पैतालीस डिग्री में रुमाल लगा के घूमे यार, काय सांगा वाटलं नाही यार, है की नाही? प्यार का वादा फिफ्टी फिफ्टी होना चाहिए. आणि हे काय सांगणं काय चुकीचं आहे का? हा, आम्ही काही प्रॉब्लेम केला असेल, आम्ही काही गद्दारी केली असेल तर लफडी असेल तर ठीक आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.